तर मित्रांनो, आज आपण कोकणामध्ये रेडी या गावामधील माऊली मंदिरामध्ये आलेलो आहे. अगदी अप्रतिम अशी मंदिराची रचना आहे. तर या मंदिरातील देवीचं देवी जी आहे या गावची कुलस्वामिनी, तिचं या ठिकाणी आपण दर्शन घेणार आहोत. अतिशय सुंदर असं हे माऊली मंदिर आणि या माऊली मंदिरामध्ये मातेचं दर्शन घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहेत. माझ्यासोबत माझे सहकारी प्राध्यापक अभिषेक बनाटे सर व प्राध्यापक लवटे सर हे या ठिकाणी आहेत. अतिशय सुंदर अशी रचना, श्री देवी माऊली प्रसन्न असं प्रवेशद्वारावरती कमानवरती लिहिलेलं आहे. अतिशय सुंदर अशी रचना या ठिकाणी देवीची आहे आणि अगदी मनाला प्रसन्न वाटावं, मन प्रसन्न होतं अशी जागा या ठिकाणी आहे. या देवीचं महात्म्य या ठिकाणी आहे. आपण या माऊली मंदिरामध्ये पठणाचं कार्य सुरू आहे. अतिशय सुंदर असं हे मातेचं मंदिर आणि या मंदिरामध्ये
महिषासुरनाशक.
नमस्कार मित्र हो, तर आज मी कोकणामधील शिरोडा बीच या ठिकाणी फिरण्यासाठी आलेलो आहे. तर हा समुद्रकिनारा बीच अतिशय मनाला प्रसन्न वाटणारं ठिकाण म्हणून या शिरोडा बीचला ओळखलं जातं. हा बघा निळाशार अथांग पसरलेला समुद्र, अतिशय सुंदर हा समुद्रकिनारा आहे. देशभरातून मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. समुद्र पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येत असतात. अतिशय मनाला हवाहवास वाटणारं, प्रसन्न वाटणारा हा समुद्रकिनारा या शिरोडा बीचवरती आज आम्ही आलेलो आहोत. मी तुम्हाला या समुद्राच्या लाटांचं दर्शन करून देतो. अतिशय मनाला हेवा वाटणारं हे दृश्य, मनाला आल्हाददायक वाटणारं हे दृश्य, मन प्रसन्न करणारं, तृप्त करणारं हे दृश्य आपण पाहतोय. अतिशय सुंदर. दादा बॉल टाका इकडं. बॉल येत आहे, दादा बॉल टाकत आहेत आमच्याकडे. टाका टाका बॉल टाका. बॉल आलेला आहे. हा चेंडू या ठिकाणी मी हो ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण आज कोकणामध्ये आचरा बीचच्या जवळील जामडुलवाडी या ठिकाणी असणारं कांदळवन पाहण्यासाठी आलेलो आहोत. पश्चिम बंगालमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये कांदळवन आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जामडुलवाडी या ठिकाणी कांदळवन आहे, ते आपण पाहतोय. हे आपण सौंदर्य पाहतोय.
गाव आणि आडबंदरवाडी.
तर या कांदळवनामध्ये आम्ही मित्र फिरायला आलेलो आहोत. वाडेकर काका यांनी आम्हाला या कांदळवनाची सफारी घडवून आणलेली आहे. आणि प्रदूषण मुक्त प्रदूषण मुक्त असं हे कांदळवन आहे. आपण बघत असतो की आपण फिरायला गेल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या असतील, पिशव्या असतील, या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्यामध्ये टाकल्या जातात. त्या प्लास्टिकचं विघटन होत नाही, पण या कांदळवनामध्ये प्लास्टिक मुक्त कांदळवन हे आहे. या कांदळवनामध्ये अगदी प्रदूषण नाही. अतिशय सुंदर असं हे कांदळवन. या ठिकाणी वाडेकर काका पुढच्या बोटीमध्ये आहेत. ते आपल्याला या कांदळवनाविषयी इत्यंभूत अशी माहिती देणार आहेत.
मी वाडेकर काका किंवा प्रमोद वाडेकर. आता आपण मँग्रोव्हच्या कांदळवनाच्या जंगलात आलो आहे आणि आता हे आचऱ्याचे कांदळवन, हे आचऱ्याचे कांदळवन किंवा मँग्रोव्हचं वन हे दोनशे दहा हेक्टर मध्ये पसरलेलं आहे, म्हणजे साधारण सहाशे एकर मध्ये. आणि आपल्या भारतात याच्या पूर्व किनारपट्टी आणि पश्चिम किनार किनारपट्टीवर मिळून एकोणसाठ प्रजाती आहेत मँग्रोव्हच्या. तर आपल्या आचऱ्यामध्ये वनस्पतीच्या नऊ कुळातील वीस प्रजाती आहेत. यांना सुद्धा आपल्यासारखं कुळ गोत्र सगळं आहे. आणि काही प्रजाती आहेत त्या इथेच सापडतात. एक झायलोकार्पस ग्रेनाटम आहे, त्याला मराठीमध्ये बेलाना म्हणतात, सायनोमेट्री इरापू आहे. आणि इतर झाडांच्या तुलनेने ही झाडं सहा पट जास्त कार्बन डायऑक्साईड वायू स्वतः शोषून घेऊन शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा करतात. जसं जगाचं फुफ्फुस अमेझॉन आहे, मुंबईचं आरे, तसं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं फुफ्फुस आहे. हे शुद्ध हवेबरोबर इथल्या लोकांना रोजगार पण पुरवतं. जेव्हा पावसात समुद्रातली मासेमारी बंद असते तेव्हा लो टाईटला ह्याच्या आतमध्ये जाऊन मोठे सिंपले असतात, त्यांना म्हारई म्हणतात, खेकडे असतात. त्याच्यावर इथल्या लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन चालतं. त्यांच्या पानात पण माशांचं अन्न आहे, ग्लुकोज आहे, प्रोटीन आहे. जवळजवळ समुद्रातले ऐंशी टक्के मासे या झाडात मिळणारे अन्न, या झाडांची सावली आणि सुरक्षित ठिकाण म्हणून ऐंशी टक्के समुद्रातले मासे इथे येऊन पिल्लांना जन्म देतात किंवा अंडी घालतात. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मँग्रोव्ह हे माशांचं सुद्धा जन्मस्थळ किंवा पाळणाघर असं म्हटलं जातं. त्या पूर्णवाढीच्या मँग्रोव्हच्या झाडांना जमिनीत दहा हजारांपर्यंत मुळं आहेत. एक एक झाड तीन ते चार गुंठे जमीन व्यापून ठेवतं. त्याच्यामुळे मोठमोठी वादळं, पूर, महापूर यांच्यापासून किनाऱ्याची धूप होण्यापासून आणि किनाऱ्याजवळच्या लोकांची सुरक्षितता राखण्याचे महान कार्य ही झाडं करतात. त्याच्यामुळे मँग्रोव्हला किनाऱ्यांची सुद्धा जीवनरेखा असं म्हटलं जातं. आपल्या झिरो पासून पन्नास वर्ष वयाच्या माणसाला विकत घ्यायचा झाला तर सात कोटी रुपयाचा ऑक्सिजन लागतो आहे. आज आपल्याला निसर्ग किंवा ही सगळी झाडं मोफत पुरवतायत. कोरोना काळात केसापेक्षा पण नऊशे पट बारीक जो विषाणू त्याने अख्ख्या जगाला ऑक्सिजनचे काय ते महत्व समजावून दिलं. आज जगातल्या ब्याण्णव टक्के लोकांना शुद्ध आणि स्वच्छ हवा मिळत नाहीये. दूषित हवेमुळे दरवर्षी जगातले सत्तर लाख लोक अकाली जग सोडून जात आहेत. आणि जगातल्या तीस प्रदूषित शहरातली बावीस प्रदूषित शहरं आपल्या भारतात आहेत. आता ही सगळी झाडं साध्या पोटदुखीपासून एड्सपर्यंत औषधयुक्त अशी झाडं आहेत. नाही म्हटलं तरी जगात एक पाच लाख प्रकारचे वनस्पतीचे प्रकार असतील, त्याच्यातले किमान पाच हजार तरी औषधी असतील. पहिले आपले चरक सुश्रुत जे ऋषीमुनी होते ते युद्धात नाक कान कापलं तर झाडाच्या पाल्याने जोडत होते. एवढी आपल्या आयुर्वेदात किंवा झाडांमध्ये ताकद आहे. याच्या आतमध्ये पान विंचू आहेत, पान साप आहेत, अजगर आहेत, खवले मांजर आहेत, घोरपडी आहेत, जंगली डुकर असतो, गोल्डन जाकल असतो. आणि भारतीय अजगर दोन वर्ष आणि नऊ महिने काही न खाल्ल्याशिवाय जगल्याचं पण रेकॉर्ड आहे. इथे दोनशे ते दोनशे पन्नास पक्ष्यांच्या प्रजातीची नोंद आहे. इथे व्हाईट बेलिड सीगल आहेत, कार्मोरंट आहेत, सँड पायपर आहेत, ग्रे हेरॉनच्या काही जाती आहे, आयबीस आहे, पांढरी शराटी आहे, काळी शराटी आहे, ब्राह्मणी काईट आहे. किंगफिशरच्या आपल्या इथे चार जाती आहेत आणि पाचवी एक जात आहे ती लंडनला आहे. तिला भारत सरकार बरीच वर्ष प्रयत्न करतोय पण अजून आणता आलेले नाही, विजय मल्ल्या. कारण किंगफिशर हे अख्खं नाव त्यानेच घेतलंय एअरलाईनसाठी आणि बिअरसाठी. आता शेंगा दिसतात त्या झाडांच्या बिया आहेत त्या, हे बघा इकडे बघा. आणि त्याची निसर्गाने अशी रचना केली की खालून टोकदार आहेत त्या, ते जमिनीत पडल्या की आपोआप जमिनीत रुजतात आणि त्याच्यापासून परत झाड तयार होतं. आणि याला आपण मराठीमध्ये कांदळ म्हणतो, तर त्याचं बॉटॅनिकल नाव आहे रायझोफोरा ॲपिक्युलेटा. त्याच्यामध्ये पाच जातीची परत झाड आहेत. रायझोफोरा ॲपिक्युलेटा आहे, रायझोफोरा म्युक्रोटा आहे, ब्रुगेरा जमनोरायझा आहे, सिरियस टॅगल आणि कॅन्डेलिया कॅन्डेल. आणि ही वेगळी प्रजाती आहे बघा, त्याला आपण मराठीमध्ये तिवर म्हणतो. हा ॲव्हिसिनिया मरीन आहे. याच्यामध्ये अजून एक जात आहे ॲव्हिसिनिया ॲपिक्युलेटा. आणि तिकडे एक मागे एक झाड आहे बघा, त्याला रुंद अशी खालून टोकदार अशी मूळ आहे आणि रुंद पान आहे. त्याचं नाव आहे सोनोरसी अल्बा किंवा पांढरी चिपी. तो आपला मँग्रोव्ह मधला महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष आहे. त्याला गोल आकाराची हिरव्या कलरची सफरचंद सारखी फळं येतात. त्याच्यात स्टार्च पण असतो. त्या झाडावरती रेशमाचे किडे पण चांगले पोसू शकतात. आता प्रचंड जंगल तोडीमुळे मधमाशाने सुद्धा ह्या मँग्रोव्हचाच आश्रय घेतलाय. आणि आपले प्रख्यात शास्त्रज्ञ सर अल्बर्ट आईन्स्टाईनने बऱ्याच वर्षापूर्वी म्हटलंय की पृथ्वीवरची साधी मधमाशी नष्ट झाली तर सात वर्षात पृथ्वी नष्ट होणार. कारण शेती किंवा अन्नधान्य परागीकरणच काही होणार नाही. एवढासा जीव सुद्धा पृथ्वीच्या नाशाला कारणीभूत ठरू शकतो. आता ह्या औषधी झाडांबरोबर काही इथे पॉयझनयुक्त पण झाडं आहेत ह्याच्यामध्ये. त्याचं नाव आहे एक्झोकोरिया आगालोचा किंवा हुरसी. त्या पानाचा जर डीक लागला तर अंगाला सूज येते, रस पाजला तर मनुष्य मरू पण शकेल. मग त्याची सुद्धा निसर्गाने अशासाठी निर्मिती केली आहे की पूर्वी ही झाडं जाळण्यासाठी तोडली जायची, मग त्या झाडांच्या भीतीमुळे थोडी तोड कमी होईल असं सुद्धा असू शकेल. आता हे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, याला तीनशे दोन कलम आहे, म्हणजे सदृश्य मनुष्य वधाचा गुन्हाच आहे आता याला. आणि ही महाराष्ट्रातली खाऱ्या पाण्यातील एकमेव देवराई आहे.
आता ह्या मँग्रोव्ह मध्ये इथे वाढणारी खाऱ्या पाण्यातील दहा ते पंधरा प्रकारची गवतं आहेत, ग्रास, त्यांना हेडा म्हणतात. ते दुधाळ जनावरांना सुद्धा वापरतात. आणि जगात वनस्पतीमध्ये गवताचंच कुटुंब मोठं आहे. सात हजार प्रकारचे गवताचे प्रकार आहेत. हा बांबू सुद्धा एक गवतच आहे आणि ऊस हे सुद्धा आपलं गोड गवतच आहे.
गो
बांबू पासून किमान अठराशे वस्तू तयार होतात. आणि मँग्रोव्ह हा मूळ शब्द पोर्तुगीज आहे. त्याचा मराठी अर्थ आहे मंगल, दातृत्व, परोपकार, प्रेम, उदार. आणि ह्या झाडांचं तसंच कार्य असल्यामुळे ह्या झाडांना मँग्रोव्ह हे नाव दिलं गेलं. आणि मँग्रोव्हची पहिली नोंद सोळाशे अठ्ठ्याहत्तर सालात हार्टस मलबॅरिकस नावाचे एक इंग्लिश पुस्तक आहे, त्याच्यात त्याची पहिली नोंद आहे. त्याच्यानंतर याच्यावर रिसर्च किंवा अभ्यास होत होत गेले आणि वनस्पतींना जीव असतो हे आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनीच शोधून काढलं आहे, सर जगदीशचंद्र बोस. त्याच्यापूर्वीचे लोक वनस्पती म्हणजे निर्जीव, त्यांना काहीच समजत नाही, त्यांना सुख दुःख भावना समजत नाही असेच समजायचे. उदाहरणार्थ आपल्या घराच्या बाजूला फुलं किंवा फळं देणारी झाडं असली तर त्यांना जास्त फुलं किंवा फळं लागतात. आपण पण रोज वनस्पतींना जाऊन भेटलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्याशी हळूवार हात फिरवला पाहिजे, त्यांच्याशी प्रेमाने हितगुज केलं पाहिजे. आता मोठमोठ्या आंब्यांच्या बागामध्ये सुद्धा इथे आता म्युझिक सिस्टीम वापरतायत, त्यांच्यामुळे त्यांच्या उत्पादनात वाढ होत आहे. डिस्को गाणी नव्हे, पंडित हरिप्रसाद चौरसिया वगैरे भक्तिसंगीत अशी गाणी लावतात. आणि हे टेक्निक आपण आपल्या भगवान श्रीकृष्णाकडून चोरलं आहे. श्रीकृष्णाने पहिलं बासरी वादन केलं की गायी आणि म्हशी जास्त दूध द्यायच्या. आता मोठमोठ्या तबेल्याने सुद्धा संगीत यूज करतात, त्याच्यामुळे त्यांच्या उत्पादनात वाढ होते. आता जगातल्या तीस प्रदूषित शहरातली बावीस प्रदूषित शहर आपल्या भारतात आहेत. आणि समृद्ध पर्यावरण किंवा आपल्याला चांगली हवा पाहिजे असेल तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या वाट्याला किमान चारशे बावीस झाडांची गरज आहे. पण दुर्दैवाने मोठी तफावत आहे, प्रति हेड किंवा प्रति माणशी फक्त चोवीस झाडच येतात. भारतात दरवर्षी सरासरी सात अब्ज वृक्षांची तोड होते आहे. भारतात दर दिवशी तीन हजार आठशे कोटी सांडपाणी नद्यामध्ये आणि खाड्यामध्ये सोडलं जात आहे. आणि जगात दर मिनिटाला सत्तावीस फुटबॉलच्या मैदाना एवढी जंगलं कापली जात आहेत. ती झुम नावाची शेती असेल, रोको नावाची शेती असेल, यासाठी अमेझॉन सारख्या मोठ्या जंगलांना सुद्धा वणवे लावले जात आहेत. पण आपले मोठे जे उद्योगधंदे आहेत ना, तेच जास्त कार्बन डायऑक्साईड वायू सोडतात. एक मोटर, वीज आणि सिमेंट. एक मोटर गाडी तयार होण्यासाठी साधारण दीड लाख लिटर पाणी लागतं. सिमेंट आपल्या वजनाच्या अर्धा पट कार्बन डायऑक्साईड वायू आणि त्याला दोन हजार पट पाणी लागतंय. आपण जी रोज वीज वापरतो ह्यासाठी पंधरा लाख टन कोळसा जाळतोय आणि ह्याच्यातून बावीस लाख टन कार्बन डायऑक्साईड वायू वातावरणात किंवा हवेत सोडतोय. आणि ह्या प्रक्रियेला जवळजवळ साठ हजार कोटी लिटर पाणी गरम करून परत नद्यामध्ये किंवा खाड्यांमध्ये सोडतोय. हे झालं रोजच. आणि मानवी जीवनात जंगलाला एवढं महत्व आहे की वन ही जल है, जल ही रोटी है आणि रोटी ही जीवन है. जंगलामुळेच पाऊस पडतो, पावसामुळे शेती किंवा अन्नधान्य पिकतं आणि अन्नावरच आपलं सगळ्यांचं जीवन चालतं. आपल्या भारतात पावसाचं सुद्धा प्रमाण बऱ्यापैकी आहे. भारतात सरासरी साधारण एक हजार अडुसष्ट मिलीमीटर पाऊस पडतो.
आणि त्यापासून चार हजार क्युबिक मीटर पाणी तयार होत आहे. आणि इस्रायलमध्ये फक्त शंभर नाही तर दीडशे मिलीमीटर पाऊस पडून ती जगातली एक नंबरची शेती करून स्वतःला पाणी वापरून पाण्याची निर्यात करतात. आणि आपलं सगळं पाणी या खाड्यांवाटे अरबी समुद्रात वाहून जात आहे. आपलं धावते पाणी चालते केले पाहिजे, चालते पाणी थांबते केले पाहिजे, थांबते पाणी रांगते केले पाहिजे आणि रांगते पाणी जमिनीत जिरते केले पाहिजे. हाच एक जलसंवर्धनाचा साधा आणि सोपा उपाय. आपल्या भारतात अठ्ठावीस राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेशात मिळून एकूण प्रमुख सहाशे तीन नद्या आहेत. त्याच्यातल्या निम्म्या नद्या सध्या प्रदूषित आहेत, तीनशे अकरा नद्या प्रदूषित आहेत. आणि आपण सगळे प्रगतशील राज्य म्हणणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्वाधिक म्हणजे पंचावन्न नद्या प्रदूषित आहेत. त्याच्यात सगळ्या आल्या, मुळा आले, मिठी आली, गंगा, यमुना, कावेरी सगळ्या नद्या आल्या. आणि ही खाडी आहे आता ही आपण आहे ती, आणि हिचा उगम आहे फोंड्या घाटामध्ये उगवाई देवीचे एक मंदिर आहे, तिकडे या खाडीचा उगम आहे. म्हणजे अर्ध्यापर्यंत ही उगवाई नदी म्हणून वाहते आणि जिथपर्यंत समुद्राचं खारं पाणी जातं ती खाडी आणि वरची ती नदी. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा एकूण बारा खाड्या आहेत, त्या सगळ्याकडे सगळ्या पूर्वेकडे उगम पाहून पश्चिमेकडे अरबी समुद्राला मिळतात. फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच अशी नदी आहे आंबोलीला हिरण्यकेशी, तिचा उगम आहे पश्चिमेकडे आणि पूर्वेकडे ती पार कर्नाटकात निघून जाते. आपल्या आता जगभरातल्या समुद्रामध्ये माशांच्या एकवीस हजार जाती आहेत आणि आपल्या भारतात सोळाशे आणि महाराष्ट्रात सहाशे, चारशे पन्नास खाऱ्या पाण्यातील आणि एकशे पन्नास गोड्या पाण्यातील. पण बऱ्याचशा माशांच्या प्रजाती ग्लोबल वॉर्मिंग, तापमान वाढ, बेसुमार मासेमारी याच्यामुळे लोप पावल्या किंवा नष्ट झाल्या. पहिले आपल्या पूर्वजांच्या काळात मासेमारीवर चार महिन्याची बंदी होती, आता ती जेमतेम दोन महिने आहे. अधिक आपले पूर्वज अधिक मास, श्रावण किंवा आठवड्यातून दोन तीन वेळाच मासे खायचे. आता जगातले जवळजवळ ऐंशी टक्के लोक सी फूड यूज करतात. आता याच्या रायझोफोराच्या कांदळाच्या पानामध्ये टॅनिन नावाचं द्रव्य पण आहे, म्हणजे भविष्यात ही सुकलेली पानं चहापत्तीला सुद्धा पर्याय ठरू शकतील. अधिक आपल्या शरीरात अपचन झालं की औषध वापरतात, गॅलिक ऍसिड, ऑस्कॉर्बिक ऍसिड व क जीवनसत्व हे रायझोफोराच्या सालीमध्ये, पानामध्ये विपुल प्रमाणात आढळतं. आणि ही महाराष्ट्रातली एकमेव खाऱ्या पाण्यातील देवराई आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चौदाशे अठ्ठ्याण्णव एवढ्या देवराया आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात. म्हणजे लोकांनी अशा देवाच्या नावाच्या खाली जंगल संरक्षित किंवा आरक्षित करून ठेवले आहेत आणि बाकीचे कुठल्याच महाराष्ट्रातल्या एवढ्या जिल्ह्यात अशा देवराया नाही आहेत.